दर्शको, आज 16 जून अर्थात मे महिन्याच्या सुट्टीनंतर शाळेचा पहिला दिवस आहे आणि कदमवाडी, वेताळ बांबर्डे कदमवाडी या शाळेकडे आपण आहोत आणि शाळेतील जी पाल्य आहेत, मुलं आहेत, त्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय पालकांनी घेतला आहे. नेमकी ही वेळ पालकांवर का आली, आपण पालकांकडूनच जाणून घेऊया. संतोष कदम आपल्यासोबत आहेत पालक, जरा पुढे आपणास विनंती आहे. शाळेचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशीच मुलांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय आपण घेतला आहे. नेमकी ही वेळ आपल्यावर का आली आहे?
ही वेळ अशासाठी आली कारण की आमच्या शाळेची इमारती एकदम जीर्ण झाल्या छप्पर आहे आणि ह्या छपराच्या दुरुस्तीसाठी आम्ही शासनाकडे वारंवार निवेदन दिली होती, अर्ज केले होते, गटविकास अधिकारी, मला वाटतं शिक्षण अधिकारी, CEO, collector सर्वांकडे दिली होती, परंतु अद्यापपर्यंत कोणीही त्याची दखल घेतली नाही. आता अशी वेळ आली की मुलांना जर आम्ही त्या वर्गात बसवलं वर्गखोल्यामध्ये तर ते छपराचे तुकडे कधी त्यांच्या डोक्यावरून पडतील हे सांगता येत नाही. त्यामुळे आज आम्ही सर्व पालकांनी मिळून असा निर्णय घेतला आहे की जोपर्यंत या छपरांची दुरुस्ती होत नाही इमारतींची, तोपर्यंत मुलांना शाळेत पाठवणार नाही. आणि त्याच तरी पण आमचे हे आजचं आंदोलन हे कळल्यावर आमचे उपशिक्षणाधिकारी अंगणे सर आणि आमचे मित्र आनंद शिरवळकर यांनी इथे येऊन आम्हाला आश्वासन दिलं आहे की आता लगेच काही तात्पुरती छप्पर दुरुस्ती करतील आणि पाऊस गेल्यानंतर आम्हाला पूर्णतः जेवढे इमारतींचे छप्पर हे नादुरुस्त आहेत ते पूर्णच्या पूर्ण दुरुस्त करून देतील.
आपल्यासोबत उपसरपंच प्रदीप गावडे देखील आहेत.
एक गोष्ट आहे, सॉरी, <laughs> काय माहीत आहे, ह्या छप्पर दुरुस्तीसाठी शासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आम्ही सर्व पालकांनी मिळून 200-200 रुपये वर्गणी काढली सर्व पालकांनी आणि तात्पुरत्या स्वरूपाची दुरुस्ती केलेली आहे.
उपसरपंच प्रदीप गावडे आहेत, आपण त्यांच्याकडे जातोय. प्रदीपजी, शाळेचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशीच मुलांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय पालकांना घ्यावा लागला, काय सांगा?
याची पूर्वकल्पना आम्हाला नव्हतीच, पण काल हा जो निर्णय घेतला तो मला वाटतं निर्णय सार्थकी लागला असं वाटतं आहे, कारण केव्हा केव्हा तरी असे निर्णय घ्यावे लागतात आणि या निर्णयामुळे काय होईना पण शासन कुठेतरी जागं झालं आहे, प्रशासन जागं झालं आहे आणि लोकप्रतिनिधीसुद्धा इथे आम्हाला भेट द्यायला आले. खरोखरच खूपच दयनीय अवस्था होती या शाळेची. वारंवार तक्रारी करून सुद्धा काहीच होत नव्हतं, पण आज या कुठेतरी कुठेतरी मार्गी लागताना दिसतो प्रश्न. मी खरोखर त्यांचे आभार मानेन शिक्षणाधिकारी आणि आनंद शिरवलकर यांचे, की त्यांनी ठोस असं आश्वासन दिलं आहे की ही शाळा आम्ही नक्की तुम्हाला रिपेअर करून देऊ, मुलांना बसण्यायोग्य करू. पुन्हा एकदा मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
आनंद शिरवलकर शिवसेनेचे नेते आहेत, आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडे जातोय. आनंदजी, आपल्या यशस्वी मध्यस्थीनंतर पुन्हा मुलांना शाळेत पाठवण्याचा निर्णय पालकांनी घेतला आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम मी ह्या पालकांचे खरोखरच आभार मानेन, परंतु ही शाळा रिपेअरिंग नादुरुस्त राहण्याचे एक मूळ कारण आहे ते जागेचा इथे प्रश्न आहे. तो पण प्रश्न आम्ही नक्कीच त्यांच्या संबंधित जागा मालकांशी भेटून आम्ही करू, परंतु तात्पुरत्या स्वरूपात जी काय शाळा दुरुस्त करायची आहे ते निलेशजी राणेंशी आम्ही संपर्क केला आणि त्यांच्या आदेशानुसार उद्याच्या दिवसात इथे जेई येतील, हे एस्टिमेट करतील आणि अगदी परवापासून या कामाला सुरुवात होईल.
आणि ही शाळा अगदी सुस्थितीत तात्पुरत्या स्वरूपात करून देण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत आणि ते आम्ही करून देऊ.
धन्यवाद आनंदजी. यानंतर आपल्यासोबत उपशिक्षण अधिकारी आहेत आंगणे सर आहेत, मी त्यांच्याकडे जातोय. सर, शाळेची दयनीय अवस्था आपण पाहिलेलीच आहे. आपण बेंबीच्या देठापासून ओरडतो, मराठी शाळा वाचल्या पाहिजेत, मराठी शाळा वाचल्या पाहिजेत. अशी परिस्थिती असेल तर खरोखरच मराठी शाळा वाचतील का? काय वाटतं?
मराठी शाळा वाचतील. इथे जो मूळ प्रश्न होता तो जागेचा होता आणि या शाळेसाठी नवीन वर्गखोल्या मंजूरही होत्या, परंतु जागा जिल्हा परिषदेच्या नावावर नसल्यामुळे सदरच्या खोल्या बांधता आलेल्या नाहीत. आणि आता राहिला दुरुस्तीचा प्रश्न. जसं आदरणीय या गावचे जागरूक रहिवासी आनंद शिरवलकर साहेब आणि उपसरपंच साहेब यांनी म्हटल्याप्रमाणे जागेचा प्रश्न सुटेलच, परंतु दुरुस्तीसाठी लवकरात लवकर होईल तयारी सगळी. आणि माननीय आमदार महोदय असतील, माननीय पालकमंत्री महोदय असतील, यांच्या माध्यमातून लवकरच दुरुस्तीसाठी रक्कमसुद्धा मिळेल. इंजिनियरना आताच संपर्क झालेला आहे, ते उद्या एस्टिमेट करणार आहेत. त्या अनुषंगाने पुढील जी कार्यवाही आहे ती लवकर होईल. आणि या सर्व पालकांनी आणि सर्व त्यांच्या नेतृत्व करणाऱ्या सगळ्या मान्यवरांनी या ठिकाणी सहकार्य केलं आणि विद्यार्थ्यांची गैरसोय तर होत आहे, परंतु शैक्षणिक नुकसान होणार नाही म्हणून आजपासून शाळेत बसवायला सुरुवात केलेली आहे. 2 ते 3 तास आजच्या मुलांचं शैक्षणिक नुकसान झालेलं आहे. आज खरं तर स्वागताचा दिवस आणि आंदोलन केलं म्हणून नाही, तर कलेक्टर सरांनी ही शाळा माझ्याकडे दत्तक दिली आहे. हे काही पूर्वप्रेटिका आम्हाला माहीत नव्हतं, योगायोग काय बघा. आणि त्यामुळे <laughs> दत्तक शाळा आहे माझ्यासाठी वर्षभरासाठी. तर चांगलं गुणवत्तेसाठी चांगलं काम आपण या ठिकाणी करू. भौतिक सुविधा साईड बाय साईड या ठिकाणी निर्माण करण्याचाही प्रयत्न होईल आणि प्रशासनावतीने सगळं सहकार्य या गावच्यासाठी, या शाळेसाठी दिलं जाईल. पुन्हा एकदा या सर्व पालकांचे आणि ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो. आदरणीय शिरवलकर साहेबांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तर या ठिकाणी उपशिक्षणाधिकारी आंगणे सर असतील किंवा शिवसेना नेते आनंद शिरवलकर असतील, यांच्या यशस्वी मध्यस्थीनंतर त्यांनी आश्वासन दिल्यानंतर कुठेतरी पालकांनी आपलं जे आंदोलन आहे ते कुठेतरी थांबवलं आहे. चिन्मय घोगळे, Sindhudarpan.